तर मंडळी, मी आज बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांचं वरण, म्हणजे शेवग्याच्या शेंगा टाकून केलेलं वरण. तर ह्यासाठी मी इथे ह्या ताज्या शेंगा तोडलेल्या आहेत. ह्या शेवग्याच्या झाडाला वरती एकदम शेंड्याला शेंगा लागलेल्या होत्या आणि एकदम रसरशीत खूप छान अशा एकदम खूप जास्त गर असलेल्या शेंगा आहेत ह्या. तर दोन शेंगा तोडलेल्या होत्या मी, दोन शेंगाच माझ्या हाताला आलेल्या आहेत. आणि तो आणि ह्या शेंगा घेऊन श्रवण पळत होता इकडे तिकडे, त्याला कशा तरी मागितल्या मी. तर एकदम ताज्या होत्या, त्यामुळे कापायला आणि सोलायला खूप सोप्या गेलेल्या आहेत. जशा आकाराच्या पाहिजे आपण तशा आकाराच्या कापू शकतो. तर ह्या आकाराच्या मी कापलेल्या आहेत आणि त्या त्याचे जे वरचे थोडे थोडे साला आहेत ते मी अशी बोटानेच काढून घेत आहे. आत्ताच तोडून आणल्यामुळे त्या त्याची जी साला आहे ती एकदम सोप्या पद्धतीने एकदम सहजतेने निघत होती. तर अशा प्रकारे दोन शेंगा होत्या, त्यांचे मी तुकडे करून घेतले आणि त्यांची सालं काढून घेतलेली आहेत. तुरीच्या वरणामध्ये मी ह्या शेंगा टाकणार होते, तर तुरीचं वरण अगोदरच मी शिजवून घेतलेलं होतं, त्यामध्ये हळद घालून ते छान शिजवून घेतलेलं होतं. आणि त्याच कुकरमध्ये मी इथे तेल तापायला ठेवलेलं आहे. एक ते दीड मोठा चमचा मी इथे तेल टाकलेला आहे आणि तेलामध्ये मोहरी तडतडली की मग कांदा टाकलेला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आणि त्यानंतर लसूण जिरेची पेस्ट टाकायची, ती पण छान खालीवर करून घ्यायची, एकदा छान सर्व मिक्स करून घ्यायचं. थोडंसं एक दोन मिनटं शिजलं की नंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता अगोदर टाकला तरीही चालेल. त्यानंतर थोडंसं टमाटर टाकायचं, अर्धच टमाटर टाकलेलं आहे मी इथे, थोडंसं वरण करते त्यामुळे. कांदा लसूण मसाला घालायचा थोडासा, अर्धा चमचा मी जवळपास घातलेला आहे कांदा लसूण मसाला. आणि त्यामध्ये हे तुरीचं शिजवलेलं वरण घालायचं. नंतर वरतून मी एक हिरवी मिरची मध्ये कापून टाकलेली आहे आणि ह्या शेंगा टाकलेल्या आहेत. ह्या शेंगा मी ताज्याच होत्या पण तरीही थोड्याशा मी इथे उकडून घेतलेल्या आहेत, कारण बाजारातून जेव्हा शेंगा आणतो आपण तेव्हा त्या थोड्याशा कडक असतात आणि वरणामध्ये लवकर शिजत नाहीत. त्या तशाच आणून कापून वरणामध्ये टाकल्या तर त्या वरणाचं पार बेसन व्हायची वेळ येते, पण त्या शेंगा शिजत नाहीत. तर मला तसंच वाटलं, मी तोच विचार करून ह्या शेंगा थोड्याशा वाफवून घेतलेल्या होत्या, पण ह्या ताज्या असल्यामुळे खूप लवकर शिजलेल्या आहेत आणि त्या वाफवून घेतल्यामुळे थोड्याशा लुदलू झाल्या होत्या, पण वरण एकंदरीत खूप छान झालेलं होतं. तर ताज्या शेंगा असतील तर तुम्ही शिजवून घेऊ नका, वरणात डायरेक्ट कापून तुम्ही टाकू शकता. एकदम पटकन शिजतात, पाच ते दहा मिनिटात शिजून छान तयार होतं हे वरण. त्यामध्ये सगळे शेवटी मी कसुरी मेथी टाकलेली आहे थोडीशी आणि चवीपुरतं मीठ टाकून त्याला छान परतून घेतलं आणि फक्त एक उकळी येईपर्यंत शिजू दिलं, कारण त्या शेंगा अगोदरच मी शिजवून घेतलेल्या होत्या. तुम्ही शिजवून घेतलेल्या नसतील, ताज्या शेंगा असतील तर पाच एक मिनटं ही शिजवून घ्या. छान त्या शेंगा थोड्याशा नरम होईपर्यंत खूप छान लागते हे शेंगांचं वरण आणि शेंगा खायला सुद्धा खूप पौष्टिक असतात. आठवडा दोन आठवड्यातून एकदा ह्या शेंगा खाल्ल्याच पाहिजे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, बनवा आणि खा.